बातमी आहे Rahul Gandhi यांच्या संदर्भात. Rahul गांधींच्या अडचणी वाढणार का हा सवाल उपस्थित होतोय. Rahul गांधींना पुणे सत्र न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयीचं वादग्रस्त वक्तव्य त्यांना भोवण्याची शक्यता आहे. Rahul Gandhi यांना न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांसंदर्भात त्यांनी वादग्रस्त विधान केलं होतं आणि या प्रकरणी त्यांना आता त्यांच्या आता अडचणी वाढणार असल्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, Rahul गांधींच्या अडचणी वाढणार असं दिसतंय. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी जे वादग्रस्त विधान त्यांनी केलं होतं ते आता त्यांना भोवण्याची शक्यता आहे. अधिकची माहिती.
हो, नक्कीच Rahul Gandhi यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. याचं कारण असं आहे की लंडनमधील अनिवासी भारतीयांच्या मेळाव्यात Rahul Gandhi यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू आहेत त्यांनी शिवाजीनगर कोर्टात धाव घेतली होती. Rahul Gandhi यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा केला होता आणि या प्रकरणी आता न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की या प्रकरणी Rahul Gandhi यांनी स्वतः न्यायालयात हजर राहून आपली बाजू मांडावी असं न्यायालयाने सांगितलं आहे आणि आज Rahul Gandhi यांना हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत.
जी जी
पाहावं लागेल की Rahul Gandhi हजर राहतायत की नाही.
जी
यापूर्वी Rahul गांधींचे वकिलांनी हजर राहून Rahul गांधींची बाजू मांडली होती. आज पुन्हा एकदा न्यायालयाने आदेश दिलेले आहेत शिवाजीनगर न्यायालयाने की Rahul Gandhi यांनी स्वतः उपस्थित राहून या प्रकरणी स्वतःची बाजू मांडावी असं आदेशात म्हणलेलं आहे.
जी
पाहावं लागेल की Rahul गांधींचे वकील येत आहेत की Rahul Gandhi स्वतः येत आहेत.
जी जी अगदीच अगदीच धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.